नमस्कार, मी सतीश कदम, प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे आदरपूर्वक स्वागत. आम्ही आता आहोत कुणकेश्वर येथे पालकमंत्री आयोजित देवगड तालुका मर्यादित भजन स्पर्धा आज कुणकेश्वर येथे होत आहेत. तर या स्पर्धेचे काही स्पर्धक जे बुवा, त्या बुवांची काही भजने यूट्यूब चॅनलमार्फत आम्ही आज दाखवणार आहोत. धन्यवाद.
पुंडलिका वरदे.
राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा. सावळे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी सावळे. सावळे राम. सावळे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुकुंद माधव कृष्ण मुरारी जय जय राम कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी रासु केशव यमुना तीर दर्शन दर्शन या नारी धरी अंकुशधारी ज्योती राम श्री कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी मुकुंद माधव कृष्ण मुरारी, जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय सारे नि सा ध नि म प म प ग म रे सा नि सा रे सा म म रे सा सा म रे म प म प ग म रे सा नि सा रे म म म प म म प नि नि ध ध नि नि म प म प ध नि सा रे नि सा ध नि ध नि ध नि म प ग म म ग म म ग म ग म रे सा नि सा म प नि ध नि सा म प नि ध नि सा म प नि ध नि सा हरी जय जय.
सा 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 रे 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 गा गा म रे सा नि सा नि सा सा नि सा सा नि सा सा नि म म ग ग म प ग म रे सा.
म प ध नि सा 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 म प ध नि हरी जय जय. माझे मनोरथ आ माझे मनोरथ आ पूर्ण करी देवा. माझे मनोरथ आ पूर्ण करी देवा. माझे मनोरथ आ पूर्ण करी देवा.
किती वेळो वेळा प्रार्थुवाता, किती वेळो वेळा प्रार्थुवाता, केशवा माधवा नारायणा, केशवा माधवा नारायणा. आ आ पूर्ण करी देवा, आ पूर्ण करी देवा. नामावरे जीवा होतो का वीस नामा. आ आ आ नामावरे होतो का वीस. केली तुझी आस आसावरी, केली केली तुझी आस आसावरी. केशवा माधव नारायणा, केशवा माधव नारायणा. आ आ करी देवा, आ पूर्ण करी देवा, आ करी देवा. आ आ आ मुरली वाजवितो कान्हा कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना.
कशी जाऊ मी वृंदावना. कान्हा वना. कैलगिरी हरी वाजवी मुरली, नदी भरली यमुना. नदी भरली यमुना. कासे पितांबर केशरी तिलक, कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना. एका जनार्दनी मनी म्हणा, देव महात्म्य ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर, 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिका वरदे.
हरी श्री विठ्ठल.